खाल्लंय, पाय खाल्लंय.
कसं खाल्ले? कसं खाल्ले?
काय काय खाल्लंय?
तोंड खाल्ले, पाय खाल्ले.
होय सयू, कोण खाल्लंय झेब्राचं तोंड आणि पाय?
कोण खाल्ले?
मग जाणं.
मगर मगर आगाऊपणा करायली का? काय करणार मग तू?
असं इथं इथं ओढणार असं आमच्या गाडीमध्ये तर.
चल म्हणून ओढून नेणार. तू काय पोलीस आहेस का?
हं.
मग तू ओढून नेणार?
हं.
हम्म? कसे येणार पोलिसाची गाडी?
V V V
V V V करत येते का पोलिसाची गाडी?
हं.
मग तू मगरीला का बरं घेऊन जाणार आगाऊपणा करायला म्हणून?
इथं घेऊन जाणार.
काय केलंय मगरीनं?
झेब्राचं तोंड पाय खाल्ली.
होय, जरा आगावच आहे ना मगर.
हं. हं.
मगरीच्या आईला सांग नाव तिचं, मगरीचं.
काय म्हणणार मगरीच्या आईला? काय म्हणून सांगणार?
मग आगा करला नाही.
हम्म.
ऐक ऐक. मग आपण मगरीला पोलिसाकडे देऊ.
का कर.
हम्म. ओके.
आणि मग मग मगरला घेऊन जाते.
हम्म, पोलीस हो ना.
आपण ना मगरला लादा दोन देऊ टीव्ही मध्ये.
हो, टी व्हीमधल्या. मगर टी व्हीमध्येच आहे की ऑलरेडी.
टीव्ही मध्ये.
हां, मगर टी व्हीमध्येच आहे, लॅब्राडॉर पण टी व्हीमध्येच आहे. ते एकमेकाला घेऊन जातात.
एकमेकाला.
हम्म. आपल्याला काय करायची गरज नाही. आणि मग मगर झेब्राला नाही खाणार तर कुणाला खाणार आहे? मगरीचं जेवण आहे ते.
मुलीचं जेवण.
हम्म. मगरीचं जेवणच झेब्रा असते. माहिती आहे का तुला?
मग झेब्रा झोपणार तर मग मगर मगरी मगर न
हां.
झेब्राचं पाय तोंड खाल्लं.
हम्म. मग झेब्र्याच्या आईनं झेब्र्याला खूप सांगितली, झेब्रुबा झेब्रुबा जेवा, झोपा लवकर वेळेवर, हम्म, पटपट जेवण करा. झेब्रा ऐकलंच नाही. मग मगरीनं खाऊन टाकलं.
मग ना.
हां, मग झेब्रा आगाव होता का मगर आगाव होती?
हा.
कोण आगाव होता?
मगर.
झेब्रा आगाव होता ना मग?
नाही, मग.
मगरच आगाव होती का? हम्म, ठीक आहे.